नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत गाजराचं सूप. सूपसाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. ही आहेत तीन लाल गाजरं, एक मोठा बटाटा, एक बारीक चिरलेला कांदा, बटर, लिंबाचा रस, चार मिरे, चार लवंगा आणि हे साईसकट अर्धा वाटी दूध. आता आपण कुकरमध्ये गाजर आणि बटाटा शिजवून घेणार आहोत. त्याच्याकरता आपण आता ह्याचे तुकडे करून घेऊया. आता हे आपले गाजराचे तुकडे झालेत करून. आता आपण बटाट्याची सालं काढून घेऊया आणि तो पण गाजराबरोबर शिजायला ठेवायचा आहे. आता आपण याच्यामध्ये दोन वाटे पाणी घालून ते शिजायला ठेवूया. आता कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत दोन. आता आपण गॅस बारीक केला आहे, एक पाच मिनिटांनी आपण बंद करणार. आता आपण ह्याच्यात अर्धा चमचा बटर घालून घेऊया आणि त्याच्यातच हे चार मिरे आणि चार लवंगा घालायच्या. आणि आता लगेच ह्याच्यात आपण कांदा पण घालून घेऊया.
हा आता कांदा थोडा शिजलाय. आता आपण ह्याच्यामध्ये चार वाट्या पाणी घालणार आहोत. आता हा गाजर आणि बटाटा शिजलाय, त्याची आता आपण मिक्सरमध्ये प्युरी करून घेणार आहोत. ही आता आपली प्युरी झालेली आहे आणि हे पण आता उकळायला लागलं आहे, त्याच्यामध्ये आपण ती घालूया. आणि आता आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा साखर, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि हे जे साईसकट दूध आहे ते पण घालणार आहोत. आणि हे आता एकदा उकळलं की बंद करायचं, फार उकळायचं नाही. याच्यामध्ये आता आपण एक अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. हे सूप पचायला हलकं, भूक वाढवणारं असतं. हे तुम्ही सकाळी संध्याकाळी केव्हाही घेऊ शकता. आणि आता या थंडीच्या दिवसात तर गरम गरम सूप खूप चविष्ट आणि छान लागतं. हे आता सूप आपलं झालेलं आहे, ते आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
हे आता आपलं गाजराचं सूप तयार झालं आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.